केलंय आवा, काय चालू केलंय?
बेसनचं पीठ करायला.
तर मित्रांनो बघा, ही संध्याकाळच्या वाजले ते आता 10 ते 10:30 आणि दाजीचं काय चालू आहे बघा, इकडे कळी पाडायची. तर इकडे बघा ही घेतलं इकडे कळी पाडून शिना. तर तुम्ही माणसाला आज अचानक ही काय चालू केलंय होय वा?
पोरासनी खाऊ वाटत होत.
त्यामुळं बनवलंय बघा ही. तर बघा ही अशी कळी पडती या मित्रांनो. आपल्यापाशी काय जहाऱ्या नाही बरं का कळीचा, त्यामुळं आपण मोदक उकडायच्या चाळणीनंच ही कळी पाडतोया. तर बघा ही कशी पडती हाय का, एकदम मस्त आहे बरं का व. आ
आता काय अशी पडते, अजून कशी पाहिजे?
गोल एकदम आ.
हा.
चांगली पडती या.
आता एखाद्या वेळेस तेल नसलं तापलं तर ती होणार ढेकळ्या पिकळ्या.
तेल मग चांगलं तापलं या. किलो भर पिठाचं हे <laughs> करायचं आहे. 1 किलो पिठाचं आहे का नाही?
1 किलो आणलं होतं पीठ.
हम्म.
त्या पिठाचं
त्या पिठाचं बनवायचं आहे.
आणि आम्ही मागल्या वेळेस बी बनवलं होतं एकदा बरं का, हिरा बेसन पिठाचं. त्यामुळं आता पण हिरा बेसन पीठच आणलंय. जरा हे कसवट वाटतंय, खालचं लाल दिसतंय.
नाही, पहिलं झुटला तेल तापलेलं होतं.
मग लय कच्च काढू नको ना.
नाही ना, ह्या का ह्या का दाबून बघते. हे हे असं पाहिजेलच हो.
कडक झालं तर होते, पण तसं कच्च नको.
अहो कळी मऊ असती. तुमचं कसं व काम आहे?
आपलं काम परफेक्टच असतं.
तर तेव्हा तिकडे लेकर झोपले ती या बेडवर. हे आमचं चालू आहे आपलं जेवण ही झाली आता. ही धरा असं जरा आता. तर बघा योगा ही अशी कळी पडती बहिणीनं. बरं आहे म्हणजे चांगलं आहे का नाही बघा बरं सिस्टीम आपली. नसलं की काय ना काय प्रयोग नवीन नवीन करायचा होय.
नवीन नाही, जुनाच आहे.
ह्यांच्यासाठी जुना आहे वा बहिणीनं, आपल्यासाठी नवा आहे. काय करायचं? आणि असलं दाजीला लय जमतं बरं का, परफेक्ट एकदम रगेल पैकी.
करून खायला कोणाच्या एकात आणलं तर किलो 12 नाही 13 लाडू येते.
आणि ती पण वाटलेली येत नाही.
हा, त्यापेक्षा 1 किलो तेल आणि 1 किलो पीठ आणलं तर 4 किलो लाडू तयार होते.
काय तर. तर बघा की लेकरं झोपले ती निवांत, इळभर काम करते ती व. बघा दाद्या निवांत झोपले. इकडं ओंकार्या झोपी गेली ती. ह्यानं कांबरून घेतलं आणि ह्यानं कांबरून घेतलं नाही, ह्याला लागतो गारवा. <laughs> मासूम दिसते ती कशी, लय माहिती मग मला लय काम करते ती व. ह्यांच्यासाठी तर करायला लागली या दोघांसाठी. सकाळपारी उठले की मग म्हणते ती, काय केलं मम्मी, का केलं, काय करता.
राडा उठलाय लय, पण केल्याशिवाय भाग नाही आहे का नाही? रातचे 12 वाजू नाही तर 1 वाजू होय.
अहो, अजून 1.5 तासात संपून जातंय सगळं फिनिश.
फिनिश? लाडू काय संपत नाही तर, पण करायचं संपतंय व असं म्हणा.
हा, करून तेवढं आपलं ठेवायचं आहे हो.
का लाडू संपते तर?
1.5 तासात जिकडे तिकडे करून का नाही लाडू आपलं परातीत एखाद्या भरून वाळू घालायचं आणि निवांत झोपायचं.
हाडकू लावायचं आणि त्याच्यावर झाकायचं, झाकायचं उघडच ठेवायचं.
आपलं एखादा ब्लाऊज पीस किंवा काय तर असं पातळ फडकं झाकायचं.
काढा ही काढा, भाजलंय.
की मला काही कळत नाही. काढा. कब हुआ कुछ पता नहीं चला.
आवाज बंद करा, झोप लागल मला. तर मित्रांनो बघा एवढं झालंय आता, पाटीभर झालंय बरं का.
अजून 2 पाट्या वयाचं राहिलंय बघा.
कुठलं दोन पाट्या तोपर्यंत इकडं झोप यायला लागले, पेंगायला लागले, तर डोळं लागले ते पेंगायला.
असं जाऊया यावं लागतंय त्या.
तर बघा बहिणीनं कच झालंय की काय आता जरा दिसणार नाही बरं का. ज्यावेळेस लाडू बनतेल पाकात जातेल त्यावेळेस मग एक नंबर दिसणार आहे, आहे का नाही?
आता तुम्हाला सगळं गाडगुळमल दिसत असतील ते ढेकळ्या ढेकळ्या.
हा जरा पाक पाक गेल्यानंतर ना होतंय की भारी, आहे का नाही?
हा, परत नुसतं बुंदीचाच लाडू हो इगारला पाहिजे.
हा तोंडात टाकली की बघू कसं करताय कसं नाही. डोकं लय हो दाजीला, लय म्हणजे लय, बोलायचं कामच नाही एवढं टकूर आहे.
अहो पण काय करायचं, डोकंच नाही त्याला, टकूर असून का करायचं. बघा पाकात आता कळ्या टाकाय चालू आहे ते बरं का.
चालू केलंय आता ह्यात टाकायला. काय झालं वा, गप्प बसला?
काय नाही, तुझं कसं टाकते कसं नाही बघतोय.
कसं टाकतीय?
पटकरना सगळं वतून कालवायचं असतं का?
अहो सांडल पोळतय भगुल, खाली सांडल्यावर अजून मला खवळचाल, सांडलं म्हणचाल. बघा अशी हलवायला लागली या. एका किलोच एवढं झालंय बरं का बहिणीनं.
तर बघा आपल्या मगा केलेल्या कळ्या अशा आहेत त्या.
तर बघा ह्या बघा असं लाडू बांधले तर बहिणीनं. आता अजून किती वाजते त्या काय माहिती. आता वाटायला लागले सकाळी केलं असतं तर बरं झालं असतं. आधी बांधलं बारकं बारकं, आता लागली मोठं बांधायला. दोन खायच्या ऐवजी एक का खायना ती, पण धरला जरा साईज बघा मोठं. तर कसं झालं ते बघा जवळ येते तर का नाही तर कसं झालं तर आता शिक थोडं झालं तर या
मस्त झाले. तर तुम्ही म्हणसाल जरा असं म्हणजे थोडंसं ह्याच्यागत वाटते है ना, चेपाटल्यागत.
नाही नाही ते पाटीत
तर मित्रांनो कसं आहे, आपण जे बनवतोय का नाही लाडू ती पाकात भिजू घालतोय.
हा, पाकात आपली कळी भिजू घालतोया आणि जरा भिजली की मग बांधाय चालू करतोया.
त्यामुळं आता जरी नाही याला आकार आला तर सकाळ ऑटोमॅटिक जरा थोडासा हात दिला ना तर पूर्ण गोल हाय असा.
सकाळी येतोय
आणि तुम्ही भलं महिन्यानं लाडू फोडा, आत कसा निघणार ग?
हाय असं निघणार,
वला गार लाडू निघणार, हाय टेस्ट राहणार. तर असं आपण कशात लाडू बनवलं?
बुंदी.
बुंदीचं लाडू बनवलेत, पण मोतीचूरचं लाडूसारखं लाडू बनवलेत.
मोतीचूर लड्डू बनवले ते, मोतीचूर लड्डू.
तर हे बघा, हे आपली बनवलेली कळी तुम्हाला मगाशी असं म्हणजे जरा ढेपसं ढेपसं वाटत होतं, पण आता कुठं काय तसं दिसतंय या बघा. हो, एखादी आहे त्यात मोठी बरं का, नाही असं नाही,
चुरावं लागती.
पारंपरिकच करून खायचं काय, जुनी जी आपली बनवत होती ना तसंच करायचं आणि तेच खायचं अंगी लागतंय.
तसंच करायचं, ही चव देतं मित्रांनो, आणि हेच खरं खाणं बरं का, हेच खरं खाणं. पोराशीला नाहीच वाता काय म्हणलं चला माझ्या पण माग
पोरं एकात आणा म्हणत होते, एकात आणून किती 12-13 किलो ते यायचं आणि ती 12-13 लाडू यायचं किलोत, किती यायचं.
12 किलो, 12-13 किलो का म्हणलं 12-13
आणि ती एक दोन टायमाला जी फडशा पडायची ती गजन
की आता 2 दिवस 2-3 दिवस त्यांनी खायना ती का, आणि आणि कसं आहे काय नाही पण त्यांना एखाद्या बारीला जर स्वयंपाक जर माझ्या कामानं संपला तर घरात असलं असलं चाल म्हणून तर 1-2 लाडू खाल्लं पाणी पिलं तरी पण तेवढा आधार होतोय का नाही बहिणीनं सांगा.
संपत नाही ते, किती बी खाऊ द्या 2-3 दिवस.
म्हणून पण म्हणलं ह्यांना पोरं मागते ती चला मग बनवू दोघ जण. म्हणलं काय आपल्याला जरा उशीर होईल, 12 तिथं 1 तिथं 2 वाजतील झोपायला, एक दिवस लेट झालं म्हणून का होते लेकरांसाठी. बघा तो केलं चालू आणि बोलत बोलत आम्ही दोघं वाट घालत घालत एकामेकाला झालं पण.
तर सकाळ अजून तुम्हाला दाखवतो आपलं लाडू किती झालं आणि किती नाही ती.
होय होय,
आता काय लाडू बांधून
कपॅसिटी नाही होय. आता दाजीला झोप यायला लागली, डोळं झाकायला लागले तर तार वाटल्या तर डोळं, त्यामुळं आता काय नाही.
झोपायची बारी आली.
पण सकाळच्याला मी तुम्हाला दाखवते, दाजीने जरी नाही दाखवलं तर कसं झालं तर कसं नाही.